हाय, हॅलो, नमस्कार. Usha's recipe and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळीची सगळ्यांकडे छानपैकी सुरुवात झालेली असणारच आहे आणि दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे वसुबारस दिन, तर वसुबारस दिनच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी छोटासा व्हिडिओ बनवला आहे की मला तुम्हाला काहीतरी एक संदेश द्यायचा आहे. एक फ्रॉड लोकांपासून एक सावध करायचं आहे. सावध करण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. आता मला थोड्या वेळापूर्वी ना 10 ते 11 वाजता मला एक कॉल आला होता. मिशो ॲपमधून कॉल आला होता. तर मिशो ॲपमधून कॉल आलेला, तर त्या लोकांनी सांगितलं की तुम्ही जी ऑर्डर प्लेस केलेली आहे त्याचे पैसे इथे सिस्टमला दिसत नाही आहेत, तर तुम्ही ते पैसे पाठवले का? तर मी म्हटलं हो, पैसे तर पाठवलेले आहेत आणि कुठली ऑर्डर आहे म्हणून, तर आहे तुमची आजच्या तारखेची ऑर्डर असं म्हण. तर नाही नाही दिसत नाही आहे, तर तुम्ही एक काम करा, आम्ही तुम्हाला OTP number पाठवतो, त्या OTP number सांगा आणि त्याच्यावर आम्ही तुमची ऑर्डर कॅन्सल करू, मग तुमचे पे केलेले पैसे रिटर्न येतील आणि ते रिटर्न आल्याच्यानंतर तुम्ही पुन्हा ऑर्डर प्लेस करा असं म्हणाले. तर मी म्हटलं हो का. तर मी थोडा विचार करायला लागली की असं कसं झालं की मिशोवाले कधी कॉल करत नाहीत, मिशोवाले मेसेज करतात, ईमेल करतात, काहीतरी म्हणजे मेसेज पाठवतात, पण असा कॉल करून वगैरे सांगत नाही की ते मिळालेले नाही आहे, तुमची ऑर्डर कॅन्सल झालेली आहे, असं काही करण्यासाठी काही फोन करत नाहीत. मग हे असं का? तर थोडं मी अशी बावरले. तर मी म्हटलं हो का. मग त्या लोकांनी लगेच OTP number टाकला, म्हणाले मॅसेंजरमध्ये चेक करा. तर मॅसेंजरमध्ये OTP तर आला होता, पण त्या OTPला मिशोचं जराही नाव नव्हतं. नाव होतं फक्त लिहून जे आपण टाईप करून पाठवू ना त्या पद्धतीचं मॅसेज होता. मी थोडी बावरली. मी म्हटलं अरे बापरे, आता हे काय आहे नवीन, करू का OTP number सांगू का म्हणून असं मी थोडंसं हे झाले. मग नंतर विचार केला की नाही, म्हटलं नाही नाही मला मेसेज नाही आला आहे. पुन्हा पण ओ बघा ना तुम्ही, आला आहे ना तुम्हाला मेसेज. मी एवढा एवढा रोखून मिशो कधी बोलत तर नाही, एवढा रोखून बोलायला लागला. मी म्हटलं एवढा चिडून काय बोलताय म्हटलं. तर म्हणे नाही नाही बघा ना आता तुम्हाला आला असेल मॅडम, बघा जरा तुम्ही, आला असेल. तर मी म्हटलं हो का. म्हटलं जरा थांबा म्हटलं, माझा मुलगा आता माझा मुलगा येणार आहे, तो मुलगा तुम्हाला OTP number सांगेल, मला काही समजत नाही. मी असं दाखवलं की मला काही माहीत नाही म्हणून. तर हां काय हो काय करत करत त्यांनी ना डिलेट फोन केला, फोन डिलीट केला. फोन परत लावते तर फोन लागला नाही. तर खरंच तुम्ही ह्या पद्धतीने सावध राहा. जर कुठलाही फोन आला तुम्हाला तर तुम्ही त्याचा OTP number जर तुमचा मागितला तर अजिबात देऊ नका. पूर्ण खात्री करा तो फोन तुमच्या त्याच कामासाठी होता का, तरच ती OTP number तुम्ही द्या, अन्यथा देऊ नका. की आजची ऑर्डर तुम्हाला दिसेल पण मिळणार नाही, की तुमच्याकडे आजची ऑर्डर येईल असं तुमच्या मिशोला म्हणजे दिसेल, ट्रॅक दिसेल तुम्हाला, पण तुम्हाला मिळणार नाही म्हणून सांगितलं की जोपर्यंत तुमचा पेमेंट इथे आम्हाला सिस्टमला दिसत नाही तोपर्यंत.
मी म्हटलं ठीक आहे, बघू दे, मग मी नंतर कॉल करते असं बोलली होती ना तेव्हा. तर त्याने OTP number लगेच टाकला होता. पण OTP number द्या, तुम्हाला OTP number सांगा वगैरे असं बोलतील, तर नक्कीच तुम्ही तुमचा OTP number सांगू नका, अजिबात सांगू नका, जेणेकरून तुम्हाला खूप नुकसान भरपाई करावी लागेल. आज माझी दिवाळी खूप भयानक गेली असती जर मी OTP number दिला असता तर. आणि तुम्हाला सांगू का, आत्ता 2 मिनटापूर्वीच हे बघा हा पार्सल आला. ह्या पार्सलची त्यांनी सांगितलं, कारण आजच्या दिवसाला हे पार्सल येणार होतं. तर हे पार्सल माझं मिशोवरून आलेलं आहे आणि हा पार्सल मिशोवरून आलेला, 2 पार्सल होते. ह्या 2 पार्सलसाठी त्यांनी सांगितलं की तुमचे पार्सल आज जे केले होते तुम्ही ते येणार नाही, पण ते पार्सल माझे आले. त्याच्यामुळे मला असं वाटलं की हे फॉल्ट म्हणजे ह्या लोकांनी आपल्याला फसवण्याचा प्रयत्न केला होता. जर मी आज OTP number देत असती तर माझ्या जे काय खात्यावर पैसे होते ते निघून गेले असते आणि आजची ही दिवाळी माझी इतकी बेकार गेली असती, उदास गेली असती. तर नक्कीच तुम्ही ह्या अशा गोष्टींना सावध राहा की कोणीही तुमच्याकडे OTP number मागेल तर देऊ नका. आज मी थोडीशी हुशार झाली, मला खरंच प्राऊड फील होते की मी तो OTP number कुठल्या गडबडीत असताना पण तो दिला नाही. कारण आपल्या महिलांचं काय होतं, आपण कामामध्ये असो की चल मिशोवरनं मागवलं ना, मिशोवरनं बऱ्याचशा ऑर्डर्स आपल्या व्यवस्थित येत आहेत, तर एखाद्या वेळी त्यांनी केला असेल, हा पण आपला भ्रम असू शकतो. OTP number आपण देऊन टाकलं असं, पण OTP number न देता मी आज एक छान ग्रेट काम केलेलं आहे. माझं पार्सल तर आलंच आणि माझे पैसे देखील वाचले, नाहीतर मी आज खरंच ह्याला बळी पडली असती. सुरुवातच दिवाळीची माझी उदास गेली असती. तर प्लीज कृपया करून तुम्ही कोणालाही OTP number देऊ नका. Thank you तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्यासारख्या मैत्रिणी काही गडबडीमध्ये कोणाला तरी OTP देऊन टाकतील, तर देऊ नये. बघा माझं पार्सल आलेलं आहे आणि मला खरंच खूप फसवणार होते मिशोच्या नावाखाली, पण मिशो खरंच चांगला आहे, मिशो फसवत नाही आहे. तर मिशो आपल्याला मेसेज करतो, फोन करत नाहीत, एवढंही लक्षात ठेवा. Thank you.